जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक पंधरावा आत्मदशक चालू असून मागील आठवड्यामध्ये आपण यातील समास तिसरा श्रेष्ठ अंतरात्मा निरूपण नाम या समासाचे श्रवण केले. या समासात समर्थ सांगतात की मनुष्याला आपल्या देह, आत्मा आणि पंच महाभूतातील संबंध समजला पाहिजे. देह हा पंचमहाभूतांनी बनलेला आहे, पण या देहामागे जे साक्षी स्वरूप, आत्मस्वरूप, चैतन्य स्वरूप तत्व आहे त्याचा शोध घेणे हीच खरी साधना आहे. अज्ञानामुळे मनुष्य स्वतःला फक्त शरीर समजतो आणि लोभ, मोह, क्रोध, मत्सर अशा दोषांनी ग्रस्त होतो. अशा वेळी तो मूर्ख लोकांनी केल्यासारखा व्यवहार करतो, म्हणजे बाह्य गोष्टीमध्ये गुंततो आणि आत्मस्वरूप ओळखत नाही. ज्ञानी मनुष्य मात्र याचे मूळ जाणतो. त्याला समजते की सर्व व्यवहार हे देहाचे आहेत, पण आपण त्या देहाचे साक्षी आहोत. त्यामुळे तो संसारात राहूनही मुक्त असतो. की समर्थ पुढे सांगतात की बरेच लोक बाह्यपूजा, नमस्कार, आडंबर यात वेळ घालवतात, पण खरी उपासना म्हणजे आत्मबोध, स्वतःचा साक्षात्कार. समर्थ शेवटी सांगतात की जो आत्म्याचे खरे ज्ञान घेतो तोच खरा ज्ञानी आणि जो देहापुरता विचार करतो तो अज्ञानात राहतो. आता चालू आठवड्यापासून नवीन समास शाश्वत ब्रह्मनिरूपण नाम सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक पंधरावा आत्मदशक समास चौथा शाश्वत ब्रह्मनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीपासून झाली झाडे, झाडापासून होती लाकडे, लाकडे भस्मून पुढे पृथ्वीच होय. पृथ्वीपासून वेल होती, नाना जिनस फापावती, वाळून कुजून मागुती पृथ्वीच होय. नाना धान्याची नाना अन्ने, मनुष्य करती भोजने, नाना विष्ठा नाना वमने पृथ्वीच होय. नाना पक्षादिका भक्षिले, तरी पुढे तैसेच झाले, वाळून भस्म गेले पुन्हा पृथ्वी. मनुष्य मरताच ऐका, क्रिमी भस्म का मूर्तिका, ऐशा काया पडती अनेका पुढे पृथ्वी. नाना तृणे पदार्थ कुजती, पुढे त्याची होय माती, नाना किडे मरून जाते पुढे पृथ्वी. पदार्थ दाटले अपार, किती सांगावा विस्तार, पृथ्वी वाचून थार कोणास आहे.
झाड पाले आणि तृण पशु भक्षिता होते सीन, खातमुत भस्म मिळोन पुन्हा पृथ्वी. उत्पत्ती स्थिती संहारते ते ते पृथ्वीस मिळून जाते, जितके होते आणि जाते पुन्हा पृथ्वी. नाना बीजाची या रासी विरडून लागती गगनासी, पुढे शेवटी पृथ्वीशी मिळून जाती. लोक नाना धातू पुरती बहुता दिवसा होय माती, सुवर्ण पाषाणाची गती तैसीच आहे. मातीचे होते सुवर्ण आणि मृत्तिकेचे होते पाषाण, महाअग्निसंगे भस्मन पृथ्वीच होय. सुवर्णाचे जर होते जर शेवटी कुजून जाते, रस होऊन वितळते पुन्हा पृथ्वी. पृथ्वीपासून धातू निपजती अग्निसंगे रस होती, तया रसाची होय जगती कठीण रूपे. नाना जळासी गंधी सुटे तेथे पृथ्वी रूपचे पगटे, दिवसेंदिवस जळ आटे पुढे पृथ्वी. पत्रे पुष्पे फळे येती नाना जीव खाऊन जाती, ते जीव मरता जगती नेमस्त होय. जितका काही झाला आकार तितक्यास पृथ्वीचा आधार, होती जाती प्राणी मात्र शेवटी पृथ्वी. हे किती म्हणून सांगावे विवेकी अवघेच जाणावे, खांजणी भांजणीचे समजावे मूळ तैसे. आप आळून पृथ्वी झाली पुन्हा आपीचे विराली, अग्नियोगे भस्म झाली म्हणूनिया. आप झाले तेजापासून पुढे तेज घेतले शोषून, ते तेज झाले वायूचीन पुढे वायू झडपी. वायू गगनी निर्माण झाला पुढे गगनीच विराला, ऐसे खांजणी भाजणीला बरे पहा. जे जे तेथे निर्माण होते ते ते तेथे लया जाते, तेने रीती पंचभूते नाश पावती. भूत म्हणजे निर्माण झाले पुन्हा मागुती निमाले, पुढे शाश्वत उरले परब्रह्म ते. ते परब्रह्म जो कळेना तो जन्म मृत्यू चुकेना, चत्वार खाणी जीवनाना होणे घडे. झाडाचे मूळ ते चंचळ, चंचळाचे मूळ ते निश्चळ, निश्चळाशी नाही मूळ बरे पहा. पूर्वपक्ष म्हणजे झाले, सिद्धांत म्हणजे निमाले, पक्षातीत जे संचले परब्रह्म ते. हे प्रचितीने जाणावे, विचारे खुनेसी बाणावे, विचारविन शिनावे तेची मूर्खपण. ज्ञानी भिडेने दडपला, निश्चळ परब्रह्मे कैसे त्याला, उगाच करीतो गलबला मायेमध्ये. माया निशेष नासली पुढे स्थिती कैसी उरली, विचक्षणे विवरली पाहिजे स्वये. निशेष मायेचे दर्शन होता आत्मनिवेदन, वाच्यांस नाही विज्ञान कैसे जाणावे. लोकाचे बोली जो लागला तो अनुमानेच बुडाला, या कारणे प्रत्ययाला पाहिलेच पहावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे शाश्वत ब्रह्मनिरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.